तिर्थक्षेत्र श्री लक्षेश्वर नगरी लाखपुरी कावड यात्रेसाठी सज्ज. मूर्तिजापूर दर्यापूर तालुक्याच्या सीमेवर असलेल्या पूर्णा नदी तीरावर अर्धकाशी महत्त्वप्राप्त पश्चिम विदर्भातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र लाखपुरी येथे दरवर्षीप्रमाणे श्रावण महिन्यातील शेवटच्या रविवारी दिनांक 1 सप्टेंबर 2024ला कावड उत्सव साजरा होणार आहे. या कावड यात्रेत मूर्तिजापूर, दर्यापूर व अंजनगाव तालुक्यातील हजारो शिवभक्त सहभागी होणार आहेत. कावड यात्रेतील सहभागी शिवभक्तांसाठी श्री लक्षेश्वर संस्थान व कावड उत्सव समितीतर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. शिवकावड लावण्यासाठी जागा सपाटीकरण व नदीपर्यंत रस्ता दुरुस्तीचे काम माननीय आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी करून दिले आहे. श्री लक्षेश्वर संस्थानतर्फे प्रवेशद्वार ते नदीपर्यंत लाईट व्यवस्था, नदीवर तैराकी पथक, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. मूर्तिजापूर तालुका प्रशासनाच्या वतीने नदीवर सर्व लाईट, सर्च लाईट, आरोग्य पथक, पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. संपूर्ण कावड यात्रा दरम्यान मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपविभागीय अधिकारी माननीय दाभाडे, पोलीस स्टेशन निरीक्षक माननीय कैलास भगत, PSI Wankhede यांच्या मार्गदर्शनात बंदोबस्त तैनात राहील. तसेच दर्यापूर ते लाखपुरीपर्यंत कावड बंदोबस्त नियोजन दर्यापूर पोलीस उपविभागीय अधिकारी माननीय नायडू यांच्या मार्गदर्शनात दर्यापूर पोलीस स्टेशन निरीक्षक सुनील वानखेडे यांनी केले आहे. श्री लक्षेश्वर संस्थान येथून कावड प्रस्थान वेळी प्रत्येक कावडचे पूजन करण्यात येईल. यावेळी अकोला, अमरावती जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते, कावड उत्सव सहकारी उपस्थित राहतील. कावड यात्रेचे पावित्र्य राखत उत्साहात कावड यात्रेत सहभागी होऊन कावड दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन श्री लक्षेश्वर संस्थान व सार्वजनिक कावड उत्सव समिती मूर्तिजापूर, दर्यापूर व अंजनगाव तालुक्याच्या वतीने करण्यात आली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी रुपाली लायबर.